मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा बरोबर स्वागत करतो. इकडे या. ह्या दादांचं नाव आहे
बालचंद देवचंद सुल्ला बिगोत.
बालचंद देवचंद बिगोत, मुक्काम पोस्ट थोडंसं इथं वर घे हाईटला लाईट.
हो हो.
बिगोत साहेब येतं, यांचं गाव आहे जमानवाडी, संजारपूरवाडी आहे ना?
हो.
दोन नावं येतं वैजापूरमध्ये, ग्रामपंचायत संजयपूरवाडी.
संजय पुरवाडी ग्रामपंचायत.
हा, यांचा आपण गेल्या वेळेस हा बोरवेल दिला होता. या ठिकाणी यांना दोन ठिकाणी ओलं लागलं होतं, बरोबर आहे ना? ओलं लागलं होतं. आज तो माझ्या हिशोबाने 1 इंच कंटिन्यू दिवसभर चालतोय, असंच आहे ना?
24 घंटे.
24 घंटे सिंगल सिंगल फेजर 24 घंटे चालतोय. ह्या भागात पाण्याची कमतरता 100% आहे, पण अपेक्षा फार मोठ्या ठेवू नयेत असं मला वाटतंय. 1, 1.25, 1.5 इंचाच्या आत सर्वांना पाणी भेटतंय. आपले जेवढे बी पॉईंट झाले वैजापूर गंगापूरमध्ये, आज आवर्जून त्यांच्या बंधूच्या इकडे या तुम्ही बी, यांच्या बंधूच्या पॉईंटला आलो होतो. शेजारी शेजारी भावाभावाच्या वावर येतं, पण त्यांच्या वडिलाला वाटलं बाबा ह्या पॉईंटवर दुसरा पॉईंट देतो काय नो, त्यासाठी व्हिडिओ बनवणार मला बनवायचा नव्हता. तसे गैरसमज असतात. मी माझ्या वैयक्तिक आयुष्यात असं कधी केलं नाही आणि करणार बी नाही.
नाही तसं
मीच दिलेला पॉईंट मी कसं काय घालीन, मला हे म्हणजे थोडं वाईट वाटलं, म्हणून मला वाटलं यांना अगोदर लाईन दाखवली, बाबा ही लाईन तुमची ह्या बोरची असावी. त्याच्यानंतर आपण दुसरा ऑप्शन घेतला. यांच्या दोघांच्या बोरमध्ये माझ्या हिशोबाने 100, 125, 150 फुटाचं अंतर आहे. असं काय होणार नाही, झालं तर त्याला जबाबदार मी राहील, कारण लाईन वेगळ्या आहेत. जसे आपले तुमचे दोघं मुलांचे कलर चेहरा वेगळा आहे, तसं सगळं वेगळं असतं. ते काय जुळे नाही, जुळे असेल तर समजा थोडाफार झाला असतं आहे की नाही, तर तसं काही नाही आहे, टेन्शन घेऊ नका. तुम्ही बी नका घेऊ, तुम्हालाही पाणी लागेल. आणि आजचा रूट आपला वैजापूरमध्ये स्टॉप झाला आहे, कारण तिसरा चौथा दिवस आहे, रूट थोडा लांबीचा झाला. पण गंगापूर वैजापूर लवकरच घेतोय आपण. एक विदर्भ दौरा झाल्यानंतर येता येता तो एक रूट घेऊ, जेवढी राहिली आहे. कंटिन्यू जळगाव घेताना वैजापूर गंगापूर घेऊ. वैजापूर गंगापूरचे आपले भरपूर लोक वेटिंग आहेत. मला असं वाटतं प्रत्येकापर्यंत पोहोचणं शक्य जरी नाही झालं तर जेवढ्यापर्यंत पोहोचणं शक्य होईल. आता एक एक पार्ट आपण कट करतो, पण ह्या भागात येणं नाही. गंगापूर, लासूर स्टेशन आणि शिवूर बंगला ह्या भागातले पॉईंट पुढच्या वेळेस फायनल करू. त्याच्यानंतर कन्नड असेल, चाळीसगाव असेल, जळगाव असेल, तो एक भाग होईल. रूट वाईज होईल. महाराष्ट्रातून तमाममध्ये 5-6 दिवस थोडा आजारी असल्यामुळे मी थोडा प्रॉब्लेम झाला, सगळे रूट घेता नाही आले. आता बघू जसं जसे आता आपला एक पुण्यात पॉईंट चालू आहे, त्यांना पाणी लागले. छान, म्हणजे त्यांच्या पाणीच लागलं नव्हतं पहिले, 5-6 बोर त्यांचे फेल होते. आज त्यांना फार आनंद झाला आहे पॉईंटला पाणी लागल्यानंतर. तर चला, बाकी काय तुम्हाला सांगायचं आहे का?
नाही सर, तुमच्यासोबत व्हिडिओ काढल्याबद्दल धन्यवाद.
<laughs> नाही नाही, व्हिडिओ म्हणजे काय असतं, बऱ्याच गोष्टीचं निरासन होणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, या दादांचा पण
रिकाम करायचं.
अलकेश बिगो.
अल्केश बिगोत ना, हा, हे यांचा एक पॉईंट फायनल झाला, यांचा एक झाला आणि धरम बामणावत, हे तीन झाले तिथं फायनल.
धरमबाम नाव.
आणि आता आपण आहे ना निघणार आहे घराच्या दिशेने. फार थकलोय, सणसुद्धा आज आहे. घरचे पण बोंबलायला लागलेत, घरी या घरी या. त्याच्यामुळे आज जायचंय. आज घरी जाणार, उद्या दिवसभर होल्ड राहणार, थोडंफार काम घरचं करू घेऊ. आणि परवा दिवशी विदर्भ दौरा आहे, सुरू होईन शेवगाव, पाथर्डी, बीड, जालना आणि जालन्यातून सरळ अकोला, यवतमाळ, अमरावती, अजून बुलढाणा, वर्धा हा पार्ट होईल. जसं जसं आता ते आपल्याला मेसेज आले त्या हिशोबाने आपण काम करू. त्याच्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर. चला मित्रांनो, जसं जसं होईल तसं तसं तुम्हाला सांगितलं.
धन्यवाद.
ओके सर, समाधानी आहेत ना?
समाधान.
तुम्ही समाधानी आहेत ना पाणी लागल्याबद्दल? Okay, done. चला मित्रांनो, यांना गायापुरतं, गायाच्या पाण्यापुरतं, चाऱ्यापुरतं पाहिजे होतं तेवढं पाणी देवाने दिलंय. आपण शोधण्यात यशस्वी झालो, त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला. ईश्वर कृपेने भरपूर ग्राउंड झाल्यामुळं थोडाफार अनुभवात वाढ होत चाललेली आहे. अशीच तुमच्यात बी वाढ हो, तुम्ही बी स्वतः प्रयोग करावेत. आता एकदा बघितले, दोनदा बघितले, वारंवार बोलवण्यात काही मजा नाही. तुम्ही स्वतः आता ही तारा तुम्ही बनवलेले आहेत, त्याच्यावर प्रयोग करावेत अशी माझी इच्छा आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी स्वतःचं पाणी स्वतः शोधावं. इथून पुढं भयानकता भरपूर येणार आहे भूगर्भामध्ये. फार यांच्या इकडं 1 इंच पाणी म्हणजे काहीच नाही माझ्या हिशोबाने. आमच्या इकडे भरपूर पाणी सापडते किंवा सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर त्या भागामध्ये अर्धा इंच सापडलं तरी त्यांना फार आनंद आहे, पिण्यापुरतं सापडलं तरी आनंद आहे. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढं, भेटू त्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.